शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. तर आज आपण गंगापूर तालुक्यामध्ये आलो. गंगापूर तालुक्यातील प्रगतशील शेतकरी बारा हाते साहेब. तर एक असं एक सांगायचं झालं तर कुठेतरी एक नोकरी करून शेतीमध्ये सुद्धा लाखो रुपये उत्पादन घेणारे आज आपल्याकडे बारा हाते साहेब आहेत आणि त्यांना विचारू, त्यांनी मोसंबी पिकातून एक लाखो रुपयाचं उत्पादन कमवलं आणि तेही नोकरी करून अतिशय शेतीसुद्धा प्रगतशीलपणे करतात. तर बारा बारा साहेब, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तर आपण जे समजा मोसंबी पिकामध्ये आज यशस्वी आहात, आपल्या मोसंबी पिकामध्ये फळगळ नाही, झाडाची क्वालिटी टिकून आहे आणि बाकीच्या पण सर्व गोष्टी व्यवस्थित आहेत. तर हे कशामुळे शक्य झालं हे इतर शेतकरी मित्रांना सांगू शकताय?
नमस्कार. ॲक्च्युली आम्ही मोसंबीची लागवड ही 2020 साली केली. जूनमध्ये आम्ही लागवड केली. साधारणतः आम्हाला मागच्या वर्षापर्यंत जे मोसंबी चौथ्या वर्षापर्यंत असं वाटत होतं की जी झाडं आहेत ती सगळी पिवळी पडत चालली होती.
बरोबर आहे.
आणि झाडाची क्वालिटी बनत नव्हती, झाडाची फळाची क्वालिटी बनत नव्हती.
हो.
त्याच्यानंतर झाडावर जो कलर पाहिजे होता तो नव्हता आणि झाडं एकसारखी आम्हाला दिसत नव्हती.
हो. बरोबर आहे.
तर आम्हाला असं वाटायला लागलं की यार, आम्ही काही चुकी तर केली नाही बुवा हे मोसंबी करून.
बरोबर. हां हां
पण नंतर एक दिवस असंच यूट्यूबवरती तुमची एक मुलाखत बघितली. त्याच्यामध्ये कळालं आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं. मग आम्ही ह्या जानेवारी महिन्यापासून आपण तुमची जी ट्रीटमेंट आहे ती आपण चालू केली.
बरोबर.
एकंदरीत पाहता 100% जी आहे ती झाडाची क्वालिटी सुधारलेली आहे.
हां.
झाडावर कसल्याही प्रकारचा पिवळेपणा तुम्हाला दिसत नाही.
बरोबर आहे. हां.
आणि हे जे फळ आहेत हे चांगल्या प्रकारे पोचलेली आहेत.
हां. बरोबर आहे.
मग मी म्हणेल की सध्या जे आहे, जे काही सुधारणा झाली आहे आणि जे झाडाची क्वालिटी झाली, ही सगळे तुमच्या ट्रीटमेंटचा मुळेच आम्हाला त्याचा इफेक्ट जाणवू लागला आहे.
हां. हो. म्हणजे आपण जे ट्रीटमेंट दिलं वार्षिक नियोजनामध्ये, आपण 2025ला जानेवारीमध्ये महिन्यामध्ये आपण मोसंबीला ट्रीटमेंट चालू केलं आणि जे ट्रीटमेंट दिलं ते योग्य आहे.
योग्य आहे, योग्य आहे, अगदी योग्य आहे.
शंभर टक्के. आणि इतर शेतकरी मित्रांना काय सांगू शकताय बा?
यस. या इतर मित्रांना मी सांगेल की पारंपरिक जे आपल्या पद्धती चालू आल्या की मोसंबीमध्ये आपण तणनाशक मारणे, त्याच्यानंतर जास्त मेहनत करणे, ते न करता जे सरांनी सांगितलेली ट्रीटमेंट आपण वेळोवेळी जे जे फवारण्या आहेत, जे काही खतं द्यायची आहेत ती मात्रा व्यवस्थित देणे, पाणी व्यवस्थित देणे आणि नियोजन ज्या पद्धतीने त्यांनी सांगितले जर तसं केलं तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल आणि सगळ्या शेतकऱ्यांना दोन पैशाचा आर्थिक लाभ हा मिळेल.
हो हो. हां. 100%.
येस.
तर आपण यापुढे आपण ट्रीटमेंट तर चालूच ठेवणार आहोत. तर पण शेतकरी मित्रांना आपण दाखवू पण शकतो झाडाची एकदम क्वालिटी, फळाची क्वालिटी आणि फळगळ शक्यतो नाहीच आहे, पण तरी बी 1% जर धरली तर असू दे 1%, पण झाडाची क्वालिटी वगैरे एकदम व्यवस्थित आहे. हे पाहू शकता, फळगळ कुठेही नाही बोडाला आणि एकदम ग्रोथबाद झाडं आहेत. आणि पाचव्या वर्षातच यांना मोसंबी पिकातून लाखो रुपये तयार झाले आहेत आणि ते एकदम समाधानी आहेत.
या मोसंबी पिकामधून. हे बघू शकताय, फळाची क्वालिटी एकदम नंबर एक आहे आणि झाडाला बुडाला कुठेही फळगळ नाही आहे. या सर. तर जो विचार तुमचा, मी पहिल्या वेळेस जानेवारी महिन्यामध्ये आलो होतो आणि तुम्ही मला म्हणले होते की जर आपलं जर सक्सेस नाही झालं तर असं वाटतं की मोसंबी उपटून टाकावी, तर आता वाटतंय का तसं काही?
नाही नाही नाही, या आता बिलकुल मी म्हणेल की आता मी 500 झाडासाठी ट्रीटमेंट चालू केली आहे. माझ्या उरलेल्या बाकीच्या 1000 झाडासाठी मी आता पुढची ट्रीटमेंट तुमच्याकडनं चालू करणार आहे आणि तुम्ही जे सांगितलेलं जे मार्गदर्शन आहे ते ते मी फॉलो करणार आहे.
मग एकंदरीत आपल्याला 1500 झाडाची ट्रीटमेंट या वर्षीपासून पुन्हा चालू करायची आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आपल्या ही मोसंबी पिकामध्ये फळगळ असेल, पिवळेपणा असेल, फुलधारणीची समस्या असेल तर अवश्य कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9307271483. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
नमस्कार.